देवेंद्रजींनी या सर्वांना समज दिली पाहिजे आणि समज देऊन ज्या पद्धतीचे स्टेटमेंट सर्व मंत्र्यांकडनं होतात आहे, जे अतिशय आक्षेपार्ह आहे, त्याचं कुठेतरी त्याच्यावर चेक करण्याचं काम राज्याचे प्रमुख म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे. पवार कुटुंब जरी त्यांचे राजकीय मतभेद जरी वेगळे असले, राजकीय मतभेद जरी असले तरीसुद्धा कौटुंबिकदृष्ट्या पवार कुटुंब एक आहे, हे सर्व महाराष्ट्र जाणतं. नाही, माझी राज्याच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांना विनंती राहील की ज्या पद्धतीनं तुमचे वाचाळवीर, तुमचे सर्व मंत्री ज्या पद्धतीनं सध्या स्टेटमेंट करतात आहे, माझी अशी अपेक्षा राहील की देवेंद्रजींनी या सर्वांना समज दिली पाहिजे आणि समज देऊन ज्या पद्धतीचे स्टेटमेंट सर्व मंत्र्यांकडनं होतात आहे, जे अतिशय आक्षेपार्ह आहे, त्याचं कुठेतरी त्याच्यावर चेक करण्याचं काम राज्याचे प्रमुख म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे. आणि वाईट वाटतं की ज्यांच्याकडं राज्याची जबाबदारी आहे, राज्याच्या मोठ्या मोठ्या खात्याची ज्यांच्याकडं जबाबदारी आहे, ते अतिशय बेजबाबदारपणे ज्या पद्धतीने वक्तव्य करतात. आता मध्यंतरी आता 2 दिवसापूर्वी आम्ही राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचं स्टेटमेंट ऐकलं, म्हणजे आपल्या काय बापाचा पैसा झाला आहे अशा पद्धतीनं जे काही वक्तव्य त्यांनी केलं. मला असं वाटतं की सामाजिक न्यायसारखं अतिशय महत्त्वाचं खातं ज्या व्यक्तीकडं आहे त्याच्याकडं अतिशय तो अतिशय संवेदनशील असला पाहिजे असं माझं मत आहे. कारण की वंचित समाजाला न्याय देण्याचं काम सामाजिक न्याय खात्याच्या माध्यमातून होतं आणि अशा पद्धतीनं इतकं बेजबाबदार वक्तव्य जर राज्याचे सामाजिक न्यायमंत्री जर करत असेल तर याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका नाही. त्यामुळं तात्काळ याची दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशी अपेक्षा करतो. मध्यंतरीच्या काळामध्ये तुमचे 2 घटना घडल्या महाराष्ट्रामध्ये. संजय गायकवाडांचं एक उदाहरण झालं. संजय गायकवाड टॉवेल आणि बन्यांवर कॅन्टीनमध्ये जाऊन तिथे एका हॉटेलच्या त्या मॅनेजरला त्यांनी मारहाण केली आणि जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही आमदार असून टॉवेल आणि बन्यांवर जाऊन तुम्ही मारहाण करता, हे शोभतं का? त्याच्यावर संजय गायकवाडांचं उत्तर हे होतं की एखाद्या व्यक्तीला जर मारायचं असेल तर सूट आणि बूट घालूनच मारलं पाहिजे, असा काही नियम आहे का? हे संजय गायकवाडांचं स्टेटमेंट होतं. ज्या वेळेला राजीनाम्याच्या संदर्भामध्ये माणिकराव कोकाटेंना मीडियाने विचारलं त्यावेळेला माणिकराव कोकाटेंचं स्टेटमेंट होतं, मी राजीनामा कशाला देऊ, मी राजीनामा देण्याकरता काय एखाद्या महिलेचा विनयभंग केला आहे का, अशा पद्धतीचं स्टेटमेंट माणिकराव कोकाटेंचं होतं. काही दिवसापूर्वी बबनराव लोणीकर जे राज्याचे माजी मंत्री राहिलेले आणि सध्याचे विद्यमान भारतीय जनता पक्षाचे आमदार आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये अतिशय वाईट स्टेटमेंट केले होते, मला असं वाटते या सर्व लोकांना सत्तेची माज आली आहे खऱ्या अर्थानं. त्यामुळं माझी अशी अपेक्षा राहील की हे माज उतरवण्याचं काम खऱ्या अर्थानं हे तर लोकांनीच केलं पाहिजे. पुढच्या वेळेला जशी काही निवडणुका राहतील त्यावेळेला या लोकांचा माज उतरवण्याचं काम हे महाराष्ट्रातील मतदार निश्चितच करेल, परंतु आता सध्या जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांची आहे की त्यांनी या सर्व वाचाळवीरांना लगाम लावण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलं पाहिजे, अशी अपेक्षा महाराष्ट्रातली जनता ही देवेंद्र फडणवीसांकडनं करते. पवार कुटुंब जरी त्यांचे राजकीय मतभेद जरी वेगळे असले, राजकीय मतभेद जरी असले तरीसुद्धा कौटुंबिकदृष्ट्या पवार कुटुंब एक आहे हे सर्व महाराष्ट्र जाणतं. आणि आता आपण विचारलं की एक आलं पाहिजे का, तर पवारसाहेब अजित पवारसाहेब आमच्याकडे येत असेल तर आम्ही त्यांचं स्वागतच करू.